माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. माय मराठी तुझिया पायी तन मन धन मी वाहियले, तुझिया नामी तुझिया धामी अखंड रंगुनी राहियले. कष्टामधली तुझीच गोडी चाखायची मज आई, मला आवडे तुझा विसावा, तुझीच निर्भर अंगाई. तुझे झरे अन तुझी पाखरे, वास तुझा जनलोक तुझा, हवा हवासा मला वाटतो राग तुझा संतोष तुझा. माय मराठी तुझिया अंकी लोळण घेते बागडते, तसेच अलगत तव आभाळी भरारणे मज आवडते. माय मराठी तुझिया अंकी लोळण घेते बागडते, तसेच अलगत तव आभाळी भरारणे मज आवडते. तुझे चालणे तुझे बोलणे, दाखव मजला रीत तुझी, जे ओठी ते पोटी असली शिकवी मजला प्रीत तुझी. तुझियासाठी गुंफित बसते मोहनमाला शब्दांची, अर्थ साजरा गंध लाजरा नवलपरी पण रंगांची. माय मराठी तुझियासाठी वात होऊनी जळते मी, क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी. माय मराठी तुझियासाठी वात होऊनी जळते मी, क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी. क्षणाक्षणाने कणाकणाने तुझ्या स्वरूपा मिळते मी.